Nagpur विभागीय कार्यालयाच्या अधीनस्थ जे पाच जिल्हे येतात त्या जिल्ह्याच्या सद्य परिस्थितीमध्ये काय काय महसुली स्थिती आहे याबद्दलचा मी आढावा घेतला आणि या विभागामध्ये ज्या ठिकाणी सरकारकडनं काही निर्णय घेण्याची गरज आहे ते निर्णय घेण्याकरता चर्चा घेतली केली चर्चा झाली. महसुली अधिकाऱ्यांनी इफिशियंटली आपल्या सर्व्हिसेस वाढवल्या पाहिजे याकरताही चर्चा झाली. खास करून रेती तस्करी जे सुरू आहे त्या तस्करी थांबवण्याकरता काय उपाययोजना केल्या पाहिजे याकरताही चर्चा झाली. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काही प्रकरण प्रकरणे प्रलंबित आहे, त्या प्रलंबित प्रकरणाचा निपटारा लवकरात लवकर व्हावा ही चर्चा झाली. एकंदरीत अकरा विषयावर मी आपल्या विभागीय आयुक्त आणि विभागीय आयुक्तांची जी टीम आहे त्यांच्यासोबत चर्चा केली आहे.
भंडारा, हिंगणघाट, वर्धा, वरोरा, गडचिरोली विदर्भातले हॉटस्पॉट आहे रेती तस्करीचे. अ, कसं नियंत्रण मिळवणार?
नाही, यामध्ये दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहे की काही रेतीची नवीन पॉलिसी आणून काही दुरुस्ती करणे आवश्यक आहे. काही रेती तस्कर हे मोठ्या प्रमाणावर संगनमत करून या ठिकाणी रेती तस्करी करतायत, त्याचा तपास आम्ही सुरू केला आहे. मला असं वाटतं की एक चांगली पॉलिसी जर राज्याला मिळाली, देशातली उत्तम पॉलिसी जी असेल आणि जी सर्व कायद्यांना सुरक्षित ठेवून तयार करून आताची पॉलिसी आणि नंतर येणारी पॉलिसी जी घरकुला म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाच्या लाभार्थी असतील किंवा मोठे मोठे बांधकाम असतील, शासकीय बांधकाम असतील, त्यांना मागणी एवढी रेती उपलब्ध करून देणे ही सरकारची जबाबदारी आहे, ती पूर्ण करण्याकरता आम्ही काम करणार आहोत.
एक पॉलिसी एक पॉलिसी आधीच आलेली आहे, एक पॉलिसी, आणि त्या पॉलिसीच्या नुसार पूर्ण ऑनलाईन सिस्टीम झालेली आहे. आधार कार्ड शिवाय कोणाला रेती मिळत नाही. मधली यंत्रणा गायब झाली होती, त्याच्यामुळे त्याचा काही फायदा झाला असं वाटत नाही आहे का आपल्याला?
नाही, आता मी त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यास करतो आहे. नाशिक विभागीय आयुक्त आयुक्ताच्या अधीनस्थ एक समिती तयार झाली होती या सर्व मधल्या काळात. त्या समितीचा रिपोर्ट महाराष्ट्र सरकारला आला आहे. त्या समितीच्या शिफारशी काय आहेत, त्यात विभागीय आयुक्त आणि इतर कलेक्टर होते, त्या जरा मी अभ्यास करणार आहे. त्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोलून एक चांगला निर्णय आम्ही करू.
राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर होते.
सर, राहुल गांधी आज परभणी दौरे पे थे. उन्होंने कहा है कि सी एम ने झूठ बोला है, हाउस में झूठ बोला है और ये पूरी की तर, पूरी तरीके से कस्टोडियल डेथ है.
सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येला मुख्यमंत्री जबाबदार आहे, थेट आरोप राहुल गांधींनी केला.
राहुल गांधी म्हणजे फार बिघडलेली केस आहे. त्यांना कायदे किती कळतात मला माहिती नाही, त्यांनी किती शासनात काम केलं ही मला माहिती नाही. खरं तर माननीय देवेंद्रजींनी संपूर्ण वस्तुस्थिती मांडली आहे, सभागृहात मांडली आणि हे महाराज आता तिथे राजकारण करायला आले आहे. अशा घटनातनं राजकारणाचा अड्डा करण्यापेक्षा समाजाला शांतपणे समजवण्याची गरज राजकारणाची आहे. प्रकाश आंबेडकरजींनी मध्यस्थी केली, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शांतता आली. आता राहुल गांधी शांत झालेल्या समाजाला, शांत झालेल्या परिस्थितीला अशांत करण्याकरता महाराष्ट्रात आले आहे. अशा परिस्थितीमध्ये तर लोकनेत्यांनी, जो लोकनेता असतो तो अशा परिस्थितीवर राजकारण करत नाही, त्याला लोकनेता कधीच म्हणत नाही. लोकनेता ज्याला म्हणतात तो कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी मध्यस्थीची भूमिका घेऊन अशा प्रकरणातनं समाजाला शांत करणे आणि ज्यांच्या घरी घटना घडली आहे त्यांना सरकारकडनं न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न करणे वगैरे. पण राहुल गांधींनी ही केलेली नौटंकी आहे, यातनं राहुल गांधीला राजकारण करायचं आहे. पण परभणीची आणि महाराष्ट्राची जनता ही समजदार आहे, अशा घटनेचं कधीच राजकारण होऊ देणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री मोदींनी योग्य पद्धतीने संपूर्ण प्रकरणाला त्या ठिकाणी तडीस नेण्यासाठी जे जे काही निर्णय घ्यायचे ते निर्णय घेतलेले आहेत.
हिंदी में बताया सर, सर ये हिंदी में बताया, राहुल गांधी राहुल गांधी को
छगन भुजबळ छगन छगन भुजबळांनी छगन भुजबळांनी आज सागर बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे.
हा,
छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे सागर बंगल्यावर.
हा, नाराजी दूर
दिल्लीला पण जाण्याची शक्यता आहे.
मला मला असं वाटतं की छगन भुजबळ महायुतीचे वरिष्ठ नेते आहे आणि माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, माननीय अजितदादा असतील, सर्वांशी बसून योग्य बसून योग्य निर्णय होईल.
करण्यासाठी नेमकं काय केलं जाईल?
त्यामुळं त्याबद्दल फार काळजी नको, कारण छगन भुजबळजी फार समजदार आहे, योग्य पद्धतीने महायुतीला समोर नेतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारजी बसून त्या निर्णय करतील.
असं तर असं असं तर नाही नाही तुमच्याकडे एक जागा खाली आहे मंत्रिपदाची, भुजबळजींना तुमच्याकडून घेऊन मंत्रिपद दिलं जाईल असं तर नाही होणार ना?
महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडेल असं कुठलंही कृत्य भारतीय जनता पार्टी करणार नाही, भारतीय जनता पार्टीकडनं असं होणार नाही. खरं तर महायुतीतल्या एखाद्या नेत्याला आपल्याकडे घेणे आणि असे राजकारण करणे हे महायुती कधीच करणार नाही. तो धंदा महाविकास आघाडी करता, आम्ही तो धंदा करणार नाही.
रवी राणांनी इच्छा व्यक्त केली तुम्हाला अमरावतीचं पालकमंत्रीपद मिळावं, तुम्हाला पुरेशी माहिती आहे आणि तुम्ही अ, योग्य ते न्याय अमरावती जिल्ह्यात देऊ शकाल अशी त्यांनी विनंती केली.
नागपूरकरांनी इच्छा व्यक्त केली की तुम्ही नागपूरचे पालकमंत्री व्हावं म्हणून.
माननीय मुख्यमंत्र्यांचे अधिकार आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय जी जबाबदारी देईल ते पार पाडण्याची माझी जबाबदारी, मी जे सांगे माननीय मुख्यमंत्री सांगतील ते करू.
सर, राहुल गांधी ने आरोप लगाया है कि जो ये है उसकी हत्या के लिए फडणवीस जिम्मेदार है.
सर राहुल गांधी, हाँ
राहुल गांधी बहुत नौटंकीबाज व्यक्ति है, कभी शासन और प्रशासन में काम किया नहीं है, इसलिए उनको मुझे लगता है बहुत समझता नहीं है. कभी सरकार में भी आए नहीं है, अपोजिशन में काम कर रहे हैं. तो कोई भी लोक नेता होता है वो ऐसे घटनाओं की राजनीति नहीं करता. लोक नेता का स्वभाव ऐसा नहीं होता है. वो लोक नेता होता है कि ऐसे स्थिति में समाज को शांत करना, समाज को इस परिस्थिति से बाहर निकालना, कोई भी दंगा ना हो, कोई भी आपस में झगड़े ना हो, आपस में दो समाज ना सामने आमने आए, ये काम लोकनेता का होता है. तो राहुल गांधी लोकनेता है ही नहीं. वो समाज को बिगाड़ना चाहते हैं, समाज में दरी निर्माण करना चाहते हैं, ऐसी घटनाओं को राजनीति करना चाहते हैं. उसने उन्होंने अगर देवेंद्र फडणवीस जी का अगर विधानसभा का जो उनका बयान सुना होता तो राहुल गांधी यहां नहीं पहुंचते. माननीय देवेंद्र जी ने आप तक क्या और आगे क्या सब कुछ कार्रवाई अपने विधानसभा में रखी है. तो राहुल गांधी केवल राजनीति करने आए हैं और वो ये राजनीति उन्होंने करके देखी है लोकसभा में, थोड़ा सक्सेस उनको मिला, लेकिन विधानसभा में सारा झूठ खत्म हो गया. ऐसे राजनीति का कोई फायदा नहीं है. राहुल गांधी ये थोड़े राजनीति में कमजोर व्यक्ति है, इसलिए इस प्रकार की बातें करते हैं. और ऐसी अगर रहा तो ऐसी राजनीति करने वाले व्यक्ति को महाराष्ट्र में कोई जगह नहीं है और देश में कोई जगह नहीं.